मी असू, माझा परिवार असू किंवा मित्र परिवार, आजोबा किंवा आपला देश असू, राज्य असू, दुखणं आलं दवाखान्यात जाणार, इंजेक्शन घेणार, गोळ्या घेणार, ॲलोपॅथिकच मी खाऊन नीट होणार. हा झाला क्विक रिझल्ट आणि ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्हाला लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल, काय लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल आणि शरीराला नॅचरली जगवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे? जीवन संजीवनी रामबाण स्पिरुलिना, जो तुम्हाला कुठल्याही आजारातून बाहेर काढू शकतो किंवा आजार नसेल, तुम्हाला कुठलाही आजार येऊ नये असे वाटत असेल तरी स्पिरुलिना ही तुमच्या कामाची आहे. तुम्हाला हेल्थ मेंटेन ठेवायची आहे, व्यायाम करायला जमत नाही, तब्येत झाली, वजन कमी करायचं आहे, हं? तर भरपूर सारे फायदे या स्पिरुलिनाचे आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा युट्यूब फेसबुकला सर्च करा स्पिरुलिनाचे फायदे, स्पिरुलिना बेनिफिट, गुगललाही विचारा, नक्कीच तुम्हाला चांगली ती माहिती तिथं मिळेल किंवा आपल्या चॅनेलवरती बरीचशी माहिती दिलेली आहे, हं? ती पण माहिती तुम्ही बघू शकता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू करा, आपण बाजारभाव बघणार आहोत. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
तीस, एकावन्न, पाच, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर,
एकतीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, एकवीस त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, एकशे एकवीस शहाण्णव, सात, एकवीस शहाण्णव रुपये, एकवीसशे शहाण्णव रुपये तीन कुणाल शेठ.
एकाहत्तर,
मागच्या पुढे
एकवीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे, बावीसशे एक, बावीस पाच, सहा, दहा, अकरा, बावीस बारा, बावीस बारा, बावीस तेरा,
सहा, अकरा. होते ना काल का परवा? तुम्ही होते ना काल का परवा? तुम्ही का
इसोळे, हा, बावीस तेरा, चौदा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, बावीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बावीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, बावीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पचास, एकावन्न, बावीस, बावन्न, त्रेपन्न, बावीस, चोपन्न, बावीस चोपन्न, बावीस चोपन्न रुपये तीन प्रतीक शेठ.
वीस, चौदा, सोळा, एकवीस, तेवीस, पच्चीस, सत्तावीस, एकोण, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एकोण, एक्केचाळीस, त्रेचाळीस, एकदा पंचेचाळीस, कर सत्तेचाळीस, कर एकोणपन्नास, कर एकावन्न, त्रेपन्न.
बाराच काटा माले बारा.
आता काल गेला होता तिथं जायचं परवा.
काल नाही, परवा गेला.
एकवीस पंचवीस,
रुको धीरे भैया. चौबीस,
सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, एकवीसशे चाळीस रुपये एकवीस चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, एकवीस बावन्न, त्रेपन्न, एकवीस त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकवीस अठ्ठावन्न,
तीन नंगे झाले तो आला पाच.
एकवीस अठ्ठावन्न, एकवीस अठ्ठावन्न रुपये कुणाल शेठ. एकवीसशे एक, एकवीसशे एक रुपया. दहा, अकरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, एकवीस एकोणचाळीस.
अकरा, सोळा, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडो कोणता आहे?
मांडवड मांडवड हा एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, एकवीस सत्तेचाळ, सत्तेचाळ, एकवीस सत्तेचाळीस रुपये प्रत्येक शेट.
दोन्ही एकच आहे का? चाळीस, हॅलो, पंचेचाळीस, एकवीसशे दस रुपये.
एक, एकवीसशे एक,
भाऊ, तो लाल ट्रॅक्टर तिकडे आणा बरं का खळ्यावर आपल्या.
एकवीस एक,
बारा टाटा मालिक. लाल ट्रॅक्टर तिकडे आणा आणि हा जो ट्रॅक्टर ना हा फार कटर.
एक, एकवीस एक,
सत्तेचाळीस,
एकवीस सत्तेचाळ, हा अठ्ठेचाळ, पचास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, एकवीस सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर,
अठ्ठेचाळीस, एकावन्न, अडुसष्ट, सत्तर,
सत्तर, एकवीस सत्तर रुपये तीन, तीस, सदोतीस, एकवीस सदोतीस, चाळीस रुपये, एक्केचाळ, बेचाळ, एकवीसशे बेचाळ, एकवीसशे बेचाळीस रुपये तीन कुणाल शेठ.
चाळीस,
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, एकवीस त्र्याण्णव, एकवीस त्र्याण्णव रुपये कुणाल शेठ.
ऐंशी, एक्क्याण्णव, त्र्याण्णव. कुठं आलं ते यायचं?
ऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, एकवीस चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, एकवीस सत्याऐंशी, एकवीस सत्याऐंशी, किती?
पंच्याऐंशी, सत्तर, एकाहत्तर,
एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकवीस अठ्ठ्याऐंशी,
ऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी,
कुणाल शेठ बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव एकवीस सत्त्याण्णव एकवीस सत्त्याण्णव
एक रुपये.
अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बावीसशे एक दोन तीन चार पाच बावीसशे पाच रुपये तीन कुणाल.